मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्याच दिवशी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मात हा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध तसेच खीर बनवण्याची परंपरा आहे. हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा दिवस मानला जातो. इंग्रजी कालगणनेनुसार सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये तर मराठी कालगणनेनुसार अश्विन महिन्याच्या पौर्णिमेस कोजागिरी साजरी केली जाते. या पौर्णिमेला मणिकेधारी मोती तयार करणारी कथा असेही म्हटलं जातं. या पौर्णिमेबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. वैदिक पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या पौर्णिमा तिथीची सुरुवात सहा ऑक्टोबरपासून होणार आहे. सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा वाजेपर्यंत असणार आहे पौर्णिमा. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला कोजागिरी पा पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असेही म्हणतात. ही पौर्णिमा अतिशय प्रकाशमान असते. चंद्र आपल्या पूर्ण तेजाने प्रकाशमान होतो. पौराणिक माहितीनुसार व आयुर्वेदानुसार या दिवशी चुलीवर किंवा गॅसवरती दूध आटवण्यासाठी अंगणात किंवा गच्चीवर ठेवतात. ते दूध आटवेपर्यंत जोपर्यंत आटल्यानंतर जोपर्यंत चंद्राचे प्रतिबिंब त्यात दिसत नाही तोपर्यंत ते दूध आटवलं जातं आणि जेव्हा चंद्राचे प्रतिबिंब दुधामध्ये दिसते तेव्हा त्याचे तेजस्वी आणि प्रकाशमान किरणे त्या दुधात पडतात आणि आयुर्वेदानुसार हे दूध आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असते असं म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते? भारतीय संस्कृतीच्या मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी देवी चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरते आणि मध्यरात्री कोजाग्रती असे म्हणते. कोजाग्रती म्हणजे कोण जागत आहे, त्याला पुढे कोजागिरी असे म्हणू लागले. कोजाग्रती असे म्हणत लक्ष्मी माता पृथ्वी तलावर संचार करते आणि जे जागरण करत असतील त्यांच्यावरती ती कृपा करते. असे म्हणतात की कोण जागत आहे याचा अर्थ कोण ज्ञानासाठी सजग आहे आणि जागृत आहे असं देवी विचारते. त्यामुळे या दिवशी भजन, अभंग आणि गायन करून जागरण केले जाते. मित्रांनो, पुढे आपण कोजागिरी पौर्णिमेचे कथा पाहूया. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने वृंदावनामध्ये याच दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्व गोपिकांसोबत रासलीला केली. श्रीकृष्णाच्या मधुर बासरीच्या आवाजाने परिसरातील सर्व गायींना पाना फुटला होता आणि त्यांचे दूध वाहू लागले होते. तेथील गवळ्यांनी ते दूध मटक्यामध्ये धरले. त्या दुधामध्ये पौर्णिमेचा चंद्राचा प्रकाश पडला व ते दूध अमृतमय झाले आणि तो प्रसाद सर्वांनी ग्रहण केला. तेव्हापासून भारतीय संस्कृतीमध्ये कोजागिरी पौर्णिमेला जागरण करून दूध आटवण्यास सुरुवात झाली.
पुढे पाहूया कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. कोजागिरी पौर्णिमा ही शरद ऋतूच्या सुरुवातीचा हा दिवस मानला जातो. या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये आटवलेले दूध आरोग्यासाठी औषधी मानले जाते, ज्यामुळे आपल्या शरीराला चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळते. भजन आणि जागरणामुळे देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी सर्व एकत्र येऊन एकमेकातील मतभेद विसरतात. मतभेद विसरून हा उत्सव सगळेजण एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करतात. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही शुभ गोष्टींचं दान करणं अशुभ मानलं जातं आणि काही गोष्टींचं शु दान करणं चांगलं मानलं जातं आणि अशुभ देखील काही गोष्टींचं मानलं जातं. रात्रीच्या वेळी म्हणजे चंद्र मध्यावर येण्याच्या आधीपासून दूध आटवण्यासाठी ठेवायचे. हे दूध आटत असताना भजन कीर्तन करावे, देवीची भक्तिगीते म्हणावीत, त्यांची आराधना करावी. काही ठिकाणी या दिवशी व्रत करून देवीची कथा ऐकली जाते. रात्री बारा वाजल्यानंतर चंद्रप्रकाश जेव्हा दुधात पडतो, म्हणजे चंद्र अगदी डोक्यावर येतो, तेव्हा दूध काढून देवाला नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दिल्यानंतर आपण दूध घ्यावे. कोजागिरी पौर्णिमेला काय दान करू नये ते पाहूया आपण पुढचे पुढे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दान, स्नान करणं फार शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टींचं वर्णन करण्यात आलं आहे की ज्या गोष्टी आपण कधीच कुणालाही दान करू नयेत. हे एक प्रकारे अशुभतेचं लक्षण आहे. यामुळे घरात एकामागोमाग एक संकट येऊ लागतात. पहिलं आहे लोखंडाचं सामान. आजच्या दिवशी चुकूनही लोखंडाचं सामान कुणाला दान करू नका. एखाद्याला लोखंड दान करणं शुभ मानलं जात नाही, ते अशुभ मानलं जातं. मान्यतेनुसार मान्यतेनुसार लोखंडाचं दान केल्याने शनी दोष लागतो. त्याचबरोबर आयुष्यात तुम्हाला अनेक संकटांचा, आव्हानांचा सामना करावा लागतो. दुसरं गोष्ट आहे दही. तसेच आजच्या दिवशी चुकूनही कोणालाही दही दान करू नये किंवा कोणालाही देऊ नये. यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारची संकटं येऊ शकतात. तुमच्या आयुष्यातून सुख, शांती, समाधान निघून जाऊ शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार मानल्यास यामुळे तुम्हाला शुक्रदोषही लागण्याची शक्यता असते. म्हणून दही कधी देऊ नये पौर्णिमेच्या दिवशी. तिसरं आहे मीठ. आजच्या दिवशी एखाद्याला मिठाचा खडा किंवा मीठ दान करणं फार अशुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या आयुष्यात खूप नकारात्मक ऊर्जा येऊ शकते किंवा येऊ लागते. तसे तुम्ही या काळात कोणतंही नवीन काम सुरू करू शकत नाहीत. आता पुढे बघूया कोणत्या गोष्टींचं दान करणं शुभ मानलं जातं.
धार्मिक मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ, गूळ, खीर यांचं दान करणं किंवा कोणाला देणं शुभ मानलं जातं. को कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी जर तुम्ही दान केल्या तर यामुळे तुमची आर्थिक तंगीपासून सुटका होऊ शकते. तसेच तुमच्या आयुष्यात सकारात्मक विचार वाढण्याची शक्यता असते. आता आपण पुढे पाहूया कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची ते आपण पाहूया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राच्या रात्री जे लोक रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतात, नंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावर लक्ष्मी माता नक्कीच प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ती अक्काबाई कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांच्या घरात फिरते. कोण झोपलं आहे, कोण जागरण करत आहे ही ती पाहते. झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण उलट जे लोक जागरण करतात त्यांचं आयुष्य सुख, समाधान, संपत्ती आणि ऐश्वर्याने भरून जातं. सगळ्यांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पूजेची मांडणी कशी करायची ह्याबद्दल थोडं सांगते. मग ती सहा तारखेच्या रात्री करायची की सात तारखेच्या रात्री हे ठरवायला पाहिजे. त्याचबरोबर सत्यनारायण पूजा आपण कधी करणार आहोत आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत याची सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओत देणार आहे. तर सगळ्यात आधी बघूया, कोजागिरी पौर्णिमा सुरू होते सहा ऑक्टोबर सोमवार दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी आणि पौर्णिमा संपते सात तारखेला मंगळवारी सकाळी नऊ वाजता नऊ वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी आपल्याला सहा तारखेला रात्री बारा वाजता करायची आहे. म्हणजे समजलं असेल की सहा तारखेला सोमवार आहे. सोमवारची संपूर्ण दिवस जाऊन रात्र झाल्यावरच म्हणजेच रात्री बारा वाजता ही पूजा मांडायची आहे. आणि पौर्णिमेचं सत्यनारायणसुद्धा आपल्याला सहा तारखेला संध्याकाळचीच करायचं आहे, म्हणजे सोमवारी संध्याकाळी. मी अगदी व्यवस्थित सांगितलं आहे. ही पूजा मांडणी आपण थोडं आधीच म्हणजे साडे अकरा अकरा चाळीस वाजता करायला सुरुवात करू शकतो. असं ठेवा की बारा ते बारा एकोणचाळीसचा काळ कोजागिरी पूजेसाठी खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पूजा थोडी आधीच करून ठेवा. मग रात्री बारा बारा एकोणचाळीसमध्ये लक्ष्मी, इंद्र, कुबेर आणि चंद्राची पूजा करा. पूजा केल्यानंतर त्यांची सेवा करा. यासोबत एक नैवेद्य दाखवा, ज्यामुळे अपमृत्यू टाळला जातो. नैवेद्य दाखवताना मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला समुद्रमंथनातून माता लक्ष्मी जन्माला आल्या होत्या. दिवसाच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि ज्यांनी तिला सेवा करून पूजा करून आनंद दिला असतो त्यांना ती भरभरून सुख समृद्धी देते असं म्हटलं जातं. पण जर आपण झोपून बसलो तर वाईट दिवस नक्कीच येतात. म्हणून कोजागिरीचा सण खूप आनंदाने साजरा करायचा आहे. खूप महत्त्वाचा आहे हे. ही पूजा अगदी सोपी आहे बघा, फक्त पाच मिनिटांची आहे. पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही ही पूजा करू शकतात.
घरातील स्त्रीला मासिक पाळी चालू असल्यास ती पूजा करू शकत नाही, पण बाकी सगळे ही पूजा करू शकतात. आणि सुतकाचाही विचार ठेवावा लागतो. सुतक असेल तर ती पूजा करू शकत नाही. असं असलं की आपल्याला सरळ पूजा वगैरे करता येत नाही. आणि महिल पुरुष महिला पुरुष कोणीही करू शकतं ही पूजा. त्यामुळे असं काही नाही की ताईला पिरियड्स आले तर घरात कुणीतरी करेल तर चालेल का? हो चालेल. आता सगळ्यात आधी बघा, आपल्याला इथे एक चंद्र, कुबेर, इंद्र आणि लक्ष्मी मातेची एकत्र पूजा करायची आहे. चौरंगाभोवती पाटाभोवती आधी तुम्हाला मस्त रांगोळी काढायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. मित्रांनो, कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावूनच करतो. तर मी आता इथे सगळ्यात आधी दिवा लाय लावायला सांगते. आता आपल्याला या कळशाची म्हणजे कळ कळशी पाहिजे, पण या कळशावर पहिले बघा कळश म्हणजे नारळ आपल्याला ठेवून आपल्याला ठेवायचा नाही आहे. यामध्ये पाणी घातलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला एक रुपया, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि नंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्यामध्ये अक्षता, कुंकू अक्षता टाकायची आहे. नंतर त्या त्याच्या खाली स्वस्तिक काढायचं. पुढच्या दिशेला छान स्वस्तिक काढा. त्याच्या आत चार थेंब आणि बाजूला दोन रेषा असतील असं स्वस्तिक काढा. स्वस्तिक परफेक्ट काढायला हवं. फक्त चार स्वस्तिकचं चिन्ह काढू नका. थेंब आणि बाजूला दोन रेषा पण काढायच्या आहेत. पाच दिशांवरून खाली रेषा काढायच्या आहेत. कळशात पाणी आहे, त्यात एक रुपया, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता टाका. स्वस्तिक एकदम परफेक्ट काढायला हवं. आता त्यात थोडं तांदूळ टाकायचं. तांदळावर कळशाची स्थापन करायची. आता या कळशात आपल्याला आंब्याची ढाळी टाकायची आहे. आंब्याची एक फांदी ठीक आहे, त्यावर चार पाच पाने असतील, कितीही पाने असली तरी चालेल. आधी स्वच्छ करून ही पाने धुवून घ्यायची, मग हे आंब्याचं पाने यामध्ये टाकायचे. असं करून कळशाची स्थापना होईल. त्यानंतर आपल्याला इथे कुबेर यंत्र आणि श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात पण स्थापना करू शकता. असं नाही की का ताई माझ्याकडे नाही मग मी पूजा करू शकत नाही का, असं अजिबात नाही. या ठिकाणी मी दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत आणि या बाजूला दोन ठेवते. आपल्याला कळशाच्या उजव्या हाताला श्रीयंत्र लावायचं आहे आणि डाव्या बाजूला कुबेर यंत्र लावायचं आहे. समोर श्रीयंत्र ठेवायचंय, कुबेराच्या सुप सुपारीसमोर कुबेर यंत्र ठेवायचंय. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची. ही माळ मी श्रीयंत्रावर आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर सुपारी लावली तरी चालेल. आता चंद्राचं प्रतीक म्हणून तुम्ही भरीव चांदीचा गोल किंवा फक्त तांदळाने असं छान पांढरा चंद्र बघा कसा पांढरा असतो, त्यामुळे तुम्ही गोलाकार तांदूळ छान ठेवला तरी चालेल. आता त्यावर माझ्याकडे लक्ष्मीचा कॉईन आहे, तुमच्याकडे असेल तर तो कॉईन तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. तुमच्याकडे चांदीचा कॉईन नसेल तर तुम्ही एक रुपयाचं नाणं पण ठेवू शकता. रुपयाचं पण नाणं गोल आहे किंवा तुमच्याकडे एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये असे कॉईन असतील ते पण तुम्ही ठेवू शकता.
चांदीचं नाणं नाही ठेवलं तरी चा चांदीचं नाणं असले तर ठेवलं तर छान होईल, नाहीतर फक्त तांदूळ ठेवायचा. इथे मी चंद्राचं प्रतीक म्हणून चांदीचा एक छोटा गोळा ठेवलेला आहे. आता आपल्याला ही सगळी पूजा पूजायचं आहे. चंद्राचं प्रतीक, तिथे कुबेर, तिथे लक्ष्मी माता, इथे चंद्र. आता या सगळ्यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला हळदी कुंकू अर्पण करायची, लक्ष्मी मातेला फुलं अर्पण करायची आणि त्यानंतर कुबेर देवतांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायची. मग पुढे फुलं अर्पण अर्पण करायची. कळशाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता द्यायच्या आहेत. त्यानंतर फूल, मग चंद्रदेवाला पण हळदी कुंकू अक्षता द्यायचं आहे. ह्या गोष्टी सगळ्या दिव्याने ओवाळून घ्यायच्या आहेत. ही पूजा मांडणी फक्त बारा वाजायच्या, तुम्ही बारा वाजायच्या आधी करून ठेवा. अगदी पाच मिनिटात पूजा मांडून होईल. आणि बारा वाजल्यानंतर या सगळ्या गोष्टींना हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिवा आणि अगरबत्तीने ओवाळून पूजा करायची आहे आणि नैवेद्य म्हणून दूध दाखवायचे. आता इथे मी पाण्याचा भरीव चौकोन करते कर केलेला आहे, तिथे आपण दूध ठेवूया. या दिवशी तुम्ही जास्त दूध उकळायचं, कारण आपण चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवतो. आधी हे इथे दूध ठेवायचं, त्याभोवती पाणी फिरवायचं, नंतर हे दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवायचे. थोडाफार चंद्रकिरणे त्यात पडू द्यायचे. मग हे दूध प्रसाद म्हणून अमृतासारखं आपण प्यायचं आहे आणि नैवेद्य पण दाखवायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण दुधाचा नैवेद्य दाखवतो, तो अमृत समजला जातो. मग तुम्ही त्यात ड्रायफ्रूट्स, केशर टाकून पण करू शकता. दुधाच्या नैवेद्याला खूप काही महत्त्वाचं नसलं तरी चालेल, पण दूध तर लागणारच आहे. अशा प्रकारे अगदी सोपी पूजा तुम्हाला करायची आहे. पौर्णिमेची रात्र म्हणजे चंद्राची रात्र, जी सर्वांनाच आनंद देते. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा असते. त्या दिवशी शरदच्या चांदा चांदण्याखाली जे लोक आनंदात रमतात, खेळतात, जागरण करतात त्यांच्यावर देवी प्रसन्न होते. आणि जे लोक झोपून राहतात, कुठलीही सेवा करत नाही, त्यांच्यावर अलक्ष्मी रागवते आणि मग वाईट दिवस येतात. तर भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून एकदा सेवा करण्याची ही वेळ असते. पूजा कशी मांडायची मी तुम्हाला दाखवलं आहे, सांगितलं आहे. साडेबाराच्या आसपास पूजेच्या पाटासमोर दुधाचं भांडं ठेवायचं. चारही दिवस देवांची हळद कुंकू पा अक्षदा फुलं वाहून पूजा करायची. नंतर नैवेद्य दाखवायचा आणि प्रार्थना म्हणायची. ऋणोगाध दारिद्र्य अपमृत्यू भय शोक मनस्ताप नष्ट होवोत, पण मम सर्वदा अशी फक्त घरातील लोकांनीच दुधाचा नैवेद्य घ्यायचा आहे. बारा ते साडेबाराच्या वेळेत धनलक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची. आता सेवा काय काय करायची ते मी तुम्हाला सांगते. त्यात श्री सर्व स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जपायची. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि श्री कुबेर मंत्र प्रत्येक एक माळ जप करायचा आहे. त्याचप्रमाणे एखादं श्रीसूक्त म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि गीताचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी, ती अनेक प्रकारची असते. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी.
अशा प्रकारची जागृत आणि मेहनती माणसाला लक्ष्मी मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळ माणूस याला काहीच मिळत नाही. प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ते ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही खूप दयाळू आहे, ती हित करणार आहे, पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाल्यास अक्काबाईचा फेरा आला असं लोक म्हणतात. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपेत असलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात त्यांचं आयुष्य सुख, समाधान आणि संपत्तीने भरते. कोण जागते, कोण जागृती आहे यावरूनच कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा नाव पडलेलं आहे. कोजागिरी म्हणजेच जागरण असं होय. म्हणजे कोण कोण जागा असाल तर याच पौर्णिमेच्या रात्री देवांची राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करते की नाही हे पाहत असतो. वारंवार कोजा करता कोजा करता असं विचारतो. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला झोपू नका. लहान मुलं, घरातली म्हातारी माणसं यांचं आपण समजून घ्यायला हवं, कारण आपल्याच तुमच्या माझ्यासारखे जे लोक आहेत त्यांचा डेली रुटीन असतो आणि त्यामुळे एखाद्या दिवशी वाटतं की झोप यावी, पण असं अजिबात करू नका. आपल्या घरासाठी मेहनत करत असतो, मग हीही त्यातली एक गोष्ट आहे. अशी पूजा अर्चा केल्यावर आपल्याला खूप सगळं संकट दूर होतील आणि नक्कीच चांगले दिवस येतील, शंभर टक्के येतात. आता बघा, पुढचा प्रश्न असेल, ताई ही पूजा मांडणी कधी उचलायची? ही मांडणी फक्त तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उचलू शकता. फुलं पानं सगळं निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाजवळ टाकायचं आहे. त्यानंतर उरलेल्या कळशातील पाणी झाडांना द्यायचं आहे. नैवेद्य आपण प्रसाद म्हणून खायला ठेवायचा आहे. तांदूळ आपल्या धान्यामध्ये टाकायचा आहे. वापरली सुपारी, एक रुपयाचं सुपारी नाणं देखील आपण घरात ठेवायचं आहे. आता पुढे लक्ष्मीपूजन आणि धनत्रयोदशी येत आहे. या वेळी पूजेसाठी आपण ह्याच सुपाऱ्यांचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही हा एक रुपया तिजोरीत ठेवला, देव्हाऱ्यामध्ये ठेवला तरी चालेल. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही नकार नक्कीच कराल अशी मला आशा आहे. आपल्या चांगल्यासाठीच आपण सगळं काही करतो, म्हणून नक्की ही सेवा करून बघा. ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच माहिती मिळवण्यासाठी आपले चॅनलवरचे व्हिडिओ नक्की पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.